नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण आपल्या आजूबाजूला बघतो, ऐकतो, अनेक भयंकर ॲक्सिडेंट आपल्या कानावरती पडतात. पूर्वीच्या काळामध्ये एवढ्या गाड्या नव्हत्या, त्यामुळे एवढे ॲक्सिडेंट देखील व्हायचे नाही. परंतु आजकाल काय होतं की प्रत्येक व्यक्तीजवळ तीन तीन चार चार गाड्या आहेतच, कारण की फोर व्हीलर आहे, टू व्हीलर्स आहेत. प्रत्येक व्यक्तीजवळ घर परत आपण म्हटलं तर तीन तीन चार चार गाड्या ह्या येतातच. आणि आजकाल असं आहे की आपण व्हेकलशिवाय जगू शकत नाही, गाडीशिवाय आपण जगू शकत नाही. म्हणजे व्हेकल हे आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक झालेला आहे. परंतु आपण रोज घराच्या बाहेर पडतो किंवा घराच्या बाहेर जो कोणी व्यक्ती प्रवासाला गेलेला असतो तर तो व्यवस्थित नीट घरी येईन का नाही याची देखील शाश्वती आपण देऊ शकत नाही. मृत्यू हे आपलं आयुष्यातलं सगळ्यात मोठं सत्य आहे. मृत्यू हा प्रत्येकाला येणारच आहे. जो जन्मला आहे त्याला मृत्यू देखील येणारच आहे, कारण प्रत्येक गोष्टी जी निर्माण होते त्यानंतर तिचा अंत देखील होत असतो. मृत्यू हा आपल्याला अनपेक्षित मृत्यू नसावा. मृत्यू हा नैसर्गिकरित्याच आपल्याला यायला हवा. जीवन किंवा मृत्यू आपल्या हाती नाही, परंतु आपल्या हाती एवढं आहे की आपण आपलं स्वतःचं प्रोटेक्शन करू शकतो, स्वतःचं संरक्षण करणं आपल्या हाती आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जेव्हा आपण प्रवास करतो त्यावेळी आपण काय काय गोष्टी करू शकतो. म्हणजे तुम्ही कुठे प्रवासाला जात असाल, तीर्थयात्रेला जात असाल किंवा कुठे बाहेर जात असाल, रोज जे प्रवास करतात, रोज जे अपडाऊन करतात ते देखील हा उपाय करू शकतात. आपण प्रवासाला निघतो, मग तुम्ही तीर्थयात्रेला जात असो किंवा कुठे गावाला जात असो काही कार्यक्रमाच्या निमित्त किंवा रोज जे अपडाऊन करतात त्यांनी आवर्जून एक गोष्ट करावी की घरातून निघता वेळी आपण देवाच्या समोर उभं राहायचं, देवाचं दर्शन घ्यायचं आणि तुम्ही माझ्यासोबत चला हे त्यांना म्हणायचं. ज्या देवावरती तुमची श्रद्धा असेल, निष्ठा असेल त्यांना तुम्ही म्हणा. जे ज्या गुरूंची तुम्ही भक्ती करत असाल त्यांना तुम्ही सांगा की तुम्ही माझ्यासोबत चला आणि घरी सुखरूप घेऊन या. एवढी गोष्ट रोज तुम्ही घराच्या बाहेर निघताना किंवा बाहेरगावी जाताना आवर्जून करावी. काही संकट असतात, ज्या प्रसंगांना आपल्याला सामोरं जायचं असते त्या अगोदर आपला देव आपल्या पुढे उभा असतो. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून करा. घराच्या बाहेर निघता वेळी तुम्ही देव देवाच्या पाया पडूनच तुम्ही घराच्या बाहेर निघा. म्हणजे काय होतं की येणाऱ्या ज्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या घडणार नाहीत. आणि आजकाल आपण सगळीकडे बघतोय की अत्यंत वाईट आणि अत्यंत भीषण परिस्थिती आहे. म्हणजे बाहेर गेलेला माणूस सुखरूप घरी येईल का नाही याची देखील आपण शाश्वती देऊ शकत नाही. आणि माणसाचं मन कसं असते की थोडा वेळ जरी कोणाला घरातून यायला उशीर झाला की आपण वाईटच विचार करायला लागतो. वाईटच सगळ्यात अगोदर जो विचार येतो तो आपल्या मनामध्ये कधी चांगला विचार येत नाही की थोडा वेळ झाला लागला असेल, काही झालं असेल, काही कारण असेल, काही काम आलं असेल, असा विचार आपण करत नाही. आपण सगळ्यात अगोदर वाईटच विचार करतो की काय झालं असेल, का बरं येणारा व्यक्ती घरी लवकर परत आला नाही. पण त्यामुळे आपण काही गोष्टींची काळजी घेणं तेवढीच महत्त्वाचे आहे. काही गोष्टी आपल्यासोबत ठेवणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे हा उपाय यासाठी आहे की आपला ॲक्सिडेंट होऊ नये, देवाचं सर्व संरक्षण कवच आपल्यावरती राहावं. म्हणजे आता ड्रिंक वगैरे करून गाडी चालवतात तर मग अशा कंडिशनमध्ये ॲक्सिडेंट होणार नाही याची काही शाश्वती नसते, याची काही गॅरंटी आपण देऊ शकत नाही की ॲक्सिडेंट होणार नाही. जर का लक्ष ठेवून प्रेझेन्स ऑफ माइंडने गाडी चालवली तर नक्कीच त्या ज्या काही दुर्दैवी घटना आहेत त्या टळायला टळायला मदत होते. आणि त्यासोबतच जर आपण काही गोष्टी आपल्यासोबत ठेवल्या, काही आपण ऐकत चाललो, मननचिंतन करत चाललो तरी देखील आपल्यावरती जे येणारं संकट आहे ते नक्कीच दूर होते. आपण गाडीमध्ये आता सगळ्यांकडेच फोर व्हीलर आहे, आपण फोर व्हीलरनेच प्रवास करतो. प्रवास करताना आपण गाडीमध्ये म्युझिक सिस्टीम देखील असते, मग अशा वेळी आपण गाणी ऐकत चालतो. तर पिक्चरचे गाणे ऐकण्याच्या ऐवजी जर आपण स्तोत्र ऐकले, कुठल्याही देवाची तुम्ही भक्ती करत असाल, मग तुम्ही जर का हनुमानाचे भक्त असाल तर मग तुम्ही हनुमान चालीसा ऐकू शकता, रामरक्षा स्तोत्र ऐकू शकता. त्यानंतर जर तुम्ही महादेवाचे भक्त असाल तर तुम्ही रुद्राष्टकम ऐकू शकता. हे जे स्तोत्र आहेत हे एवढे प्रभावी आहे की तुम्ही याचा तुम्ही याचा अनुभव घेऊन बघाल. तुम्ही जेव्हा हे स्तोत्र ऐकता मन असं प्रसन्न होऊन जाते आणि आपल्यावरती देवाचं संरक्षण कवच देखील असते. त्यामुळे आपण ह्या गोष्टी आवर्जून करायला हव्यात. आणि स्पीड जो आहे तो नेहमी करता स्पीडकडे देखील लक्ष देणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे की आपण किती स्पीडली गाडी चालवतो आहे. समोरचा आता एखाद्या वेळी काय होतं की आपली चुकी नसते, समोरच्याची चुकी असते. मग यावेळी आपण हे जे काही कृती करतो आहे, ऐकतो आहे, त्यातून देखील आपलं संरक्षण होत असते. आणि प्रवासामध्ये तुम्ही एखाद्या देवाची भक्ती करत असाल, तुम्ही त्यांचा फोटो सोबत ठेवू शकता, ग्रंथ सोबत ठेवू शकता. आता मोठे मोठे ग्रंथ आपण कॅरी करू शकत नाही, मग अशा वेळी तुम्ही छोटे छोटे ग्रंथ कॅरी करू शकता. तो प्रवासामध्ये देवाचा फोटो तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. गुरुचरित्र ग्रंथ आहे तो सोबत कॅरी करू शकतो, परंतु गुरुचरित्र ग्रंथ हा खूप मोठा आहे. एक गोष्ट एक व्हॉट्सअपवरती मागे खूप मॅसे मॅसेज व्हायरल झाला होता की चार मित्र होते, ते बाहेर गेले आणि त्यांच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ होता, त्यामुळे त्यांचा जीव वाचला. म्हणजे अशा अशा काही गोष्टी असतात, अशा काही असे काही ठिकाणं असतात जिथे आपल्याला काही बाधा होण्याची शक्यता असते. तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे की गुरुचरित्र ग्रंथामुळे त्यांचा जीव वाचला. अशा काही ठिकाणी असतात, असे काही जागा असतात तिथे बाधा होण्याची शक्यता असते. मग तो ग्रंथ त्यावेळी खूप जास्त कामी पडला त्या सगळ्यांच्या. मॅसेज खूप व्हायरल झाला होता. हा मॅसेज मॅसेज तर सगळ्यांना माहिती आहे. तर अशा वेळी आपण गुरुचरित्र ग्रंथ देखील कॅरी करू शकतो, परंतु गुरुचरित्र ग्रंथ हा खूप मोठा आहे. मग तुम्ही अशा वेळी सारामृत कॅरी करू शकता. एक गाडी चालवत आहे, मग अशा वेळी तुम्ही सारामृताचं वाचन करा किंवा श्रवण करा. गजानन महाराजांचे भक्त असतील त्यांनी गजानन बाबांनी देखील तुम्ही कॅरी करू शकता, महाराजांचा फोटो तुम्ही कॅरी करू शकता. म्हणजे आपले जे काही श्रद्धास्थान असतील त्या त्या गोष्टी आपण त्यांच्या कॅरी आवर्जून कराव्या, त्या सोबत ठेवाव्या, कारण याने देखील आपलं प्रोटेक्शन होते. ज्या देवांची तुम्ही भक्ती करत असाल त्यांचा फोटो देखील तुम्ही सोबत ठेवू शकता. घराच्या बाहेर पडताना त्यांना प्रार्थना करून तुम्ही घराच्या बाहेर पडा. आणि काय होतं, आपण ह्या ज्या सगळ्या गोष्टी करतो ना त्यामुळे आपल्याला एक आधार देखील असतो की भगवंत आपल्यासोबत आहे. सतत नामस्मरण करण्याची देखील सवय ठेवा. प्रवासामध्ये असाल तेव्हा देखील नामस्मरण करण्याची सवय ठेवा. बघा, म्हणजे आपण खूप सारे असे अनुभव ऐकलेले असतात की या या व्यक्तीवरती हे हे संकट आलं आणि ॲक्सिडेंट झाला, परंतु त्या व्यक्तीला खरोच देखील आली नाही, त्या व्यक्तीवरती काहीच त्याचा परिणाम झाला नाही, कारण त्या व्यक्तीच्या सोबत त्याची भक्ती होती, त्या त्या गोष्टीची शक्ती त्या व्यक्तीसोबत होती. त्यामुळे सतत नामस्मरण आपण करत राहावं. नामस्मरणामध्ये अफाट शक्ती आहे आणि कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ नामस्मरण सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही नामस्मरण देखील नेहमी करत राहा. घराच्या बाहेर निघताना तुम्ही तुमच्या भगवंताला, तुम्ही तुमच्या गुरूंना आवर्जून सांगून जा की मी घराच्या बाहेर पडतो आहे किंवा पडते आहे, या या कामासाठी मी चाललेलो आहे.
तुमचं काम देखील व्यवस्थितरित्या पूर्ण होईल, तुम्हाला यश त्या कामामध्ये येईल आणि तुमच्यावरती जे काही संकट आहे ते देखील दूर व्हायला नक्कीच मदत होईल. तर ह्या गोष्टी करणे देखील खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टी केल्यामुळे देखील आपल्या जीवनामध्ये खूप चांगले अनुभव आपल्याला यायला लागतात आणि आपल्याला एक सवय ती आपल्या अंगवळणी पडते आणि पुढे पुढे सगळ्या गोष्टी चांगल्याच व्हायला लागतात. आणि काय होतं की कधी कधी असे देखील अनुभव येतात की काही संकट आलं, मग त्या संकटामध्ये काही समजा आपली हानी झाली तर आपण देवाला दोष देत बसू नये. आपण त्या उलट एक पॉझिटिव्ह विचार करावा की संकट आलं ते थोडक्यामध्ये टळलं, जी मोठी गोष्ट होणार होती ती झाली नाही, ती थोडक्यामध्येच टळून गेली. तर या या पाठीमागे देखील देव असतोच, म्हणजे आपल्या पाठीमागे देखील देव असतोच. त्यामुळे देखील आपल्यावरती जे मोठं संकट होतं ते अगदी सूक्ष्म स्वरूपामध्ये ते आपल्यापर्यंत आलेलं असते आणि ती जी गोष्ट आहे ती आपल्यापासून दूर गेलेली असते. आपल्यावरचं जे मोठं संकट असते ते टळलेलं असते. सगळं सांगण्यामागचा हाच एक हेतू आहे की आपण जर देवाची भक्ती केली, नामस्मरण केलं, सतत नामस्मरण करत राहायचं. म्हणजे असं नाही की एक दिवस केलं, दहा दिवस केलं नाही मग देव आपल्याला प्रसन्न होईल, असं नाही. आपण सतत नामस्मरण करत राहायचं, भगवंताच्या चरणाशी आपण लीन होऊन राहायचं. म्हणजे काय होते की आपल्यावरती जे येणारं संकट आहे त्या अगोदर आपल्यावरती जर काही स बघा जीवन आहे तर संकट हे येणारच आणि संकटाशिवाय जीवनही नसते. कारण की नेहमी करता म्हणजे जसं दिवस उगवतो त्यानंतर रात्र होते, रात्र झाल्याच्यानंतर परत दिवस उगवतो, तसंच असते की जीवन आहे तर संकट येणार, वाईट दिवस येणार, चांगले दिवस येणार. परंतु वाईट दिवसामध्ये किंवा वाईट काळामध्ये आपल्यासोबत जर का आपला भगवंत असेल तर ते संकट देखील आपल्याला फुलाप्रमाणे भासतं, म्हणजे त्याची तीव्रता आपल्यावर आपल्याला काहीच राहत नाही. त्यामुळे सतत नामस्मरण करा. तुम्ही प्रवासामध्ये कुठे बाहेर जात असाल तर मग तुम्ही गुरूंची सेवा करत असाल त्यांचा तुम्ही फोटो ठेवा, ज्या देवांची इष्टदेवतेची तुम्ही सेवा करत असाल त्यांचा फोटो ठेवा. बाहेर जाता वेळी स्तोत्र ऐका, पठण करा, श्रवण करा. याने देखील खूप चांगले अनुभव म्हणजे याचे देखील खूप चांगले अनुभव आहेत. तुम्ही करून बघा, तुम्हाला या सगळ्या गोष्टींचे नक्कीच चांगले अनुभव येतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.